बाजी एक बिमारी है सिगारेट गांजा दारूमुळे आयुष्य उद्धवस्त होण्यापासून मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंचाहत्तर अठ्ठेचाळीस राहण्याची जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय आमचा पत्ता घर नंबर दोनशे त्र्याहत्तर मीरा ईएमई कॉलनी नगर पाथडी रोड वडारवाडी भिंगार अहमदनगर नमस्कार आपण वर्गणी वर्गणीसाठी जबरदस्ती केल्यास खंडणीचा गुन्हा दाखल करणार पोलीस उपाधीक्षक रवींद्र चौधर यांचा इशारा गणेशोत्सवात वर्गणीला जबरदस्ती करू नका केल्यास खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा जुन्नर पोलीस अधिकारी चौधर दिला। देखावे सादर करू नये समाजातील धार्मिक सलोख्याचे दर्शन घडेल असा उत्सव साजरा करून समाजात आदर्श निर्माण करावा असे मतही त्यांनी व्यक्त केले आळे फाटा येथे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी सौभद्र मंगल कार्यालयात पोलीस निरीक्षक दिनेश तायडे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हद्दीतील गणेशोत्सव मंडळ अध्यक्षांच्या उपस्थितीत आयोजित बैठकीत ते बोलत होते यावेळी चौधरी यांनी गणेशोत्सव मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा मिरवणूक मागे पुढे घेण्यावरून वाद करू नये वर्गणीला जबरदस्ती करू नका तक्रार आल्यास खंडणीचा गुन्हा दाखल केला जाईल गणपती स्टेजने वाहतुकीला अडथळा होणे वीज जोड महावितरण कडून घ्यावी शक्य झाल्यास शाडूच्या मूर्ती वापरा प्लास्टिकचा वापर टाळा प्रदूषण टाळा सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाचे पालन करा अनोळखी वस्तू व्यक्ती बाबत दक्ष राहावे आपण सिव्हिल ड्रेस मधील आहोत सजग राहून अनुचित प्रकार टाळा पोलिसांच्या सूचनांचे पालन करा अशा सूचना केल्या दरम्यान गणेशोत्सव मंडळांना सार्वजनिक गणपती जवळ सीसीटीव्ही कॅमेरा लावावेत चोवीस तास स्वयंसेवक उपस्थित राहतील याची काळजी घ्यावी श्रींची स्थापना मिरवणूक विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा वापर करणे बंधनकारक का आहे गणेश मूर्तीची उंची मर्यादित ठेवावी असे आवाहन त्यांनी केले